नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात सद्गुरू श्री टेऊरामजी महाराज यांच्या जन्मोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
श्री प्रेम प्रकाश आश्रम लोणावळा येथे मंगलमूर्ती आचार्य एक हजार आठ सद्गुरू स्वामी टेऊरामजी महाराज यांचा एकशे अडोतीसवा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. सात जुलै ते अकरा जुलै या दरम्यान हा उत्सव सुरू असून यामध्ये गोरगरिबांना महाप्रसाद व कन्याभोजन दिले जाते. लोणावळा परिसरातील गोरगरीब अनाथ मुलांना व मुलींना अन्नदान आणि साहित्य वाटप करण्यात येते. या उपक्रमाच्या वेळेस लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक भगवान तनवानी, रतलानी चंदर, गुरुकुल विद्यालयातील माजी मुख्याध्यापक बापूलाल तारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग, गुरुकुल विद्यालयातील मुलींनी एकूण शंभर मुलींनी कन्या भोजनाचा आस्वाद यावेळी घेतला. यावेळी त्यांना विविध प्रकारचे साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमाविषयी बोलताना भगवान तनवानी म्हणाले,
हमारे प्रेम प्रकाश पंथ के आचार्य सद्गुरु स्वामी टेऊराम जी महाराज का एक सौ अड़तीसवां जन्मोत्सव बड़े धूमधाम से देश और विदेश में मनाया जा रहा है। चालीस दिन से ये प्रोग्राम चालू है जो ग्यारह जुलाई को समाप्त होगा। ग्यारह जुलाई को हमारे गुरु महाराज का जन्मोत्सव है और पाँच दिन से हमने ये विशेष कार्यक्रम रखा है। पहले दिन हमने सात तारीख को भाजी मार्केट में गरीबों के लिए भोजन का नियोजन किया था। आठ तारीख को सूर श्याम जो ब्लाइंड होम है वहाँ पे हमने लंगर की व्यवस्था रखी थी। आज नौ तारीख को प्रेम प्रकाश आश्रम में कन्याओं का भोजन रखा है। कल दस तारीख को स्वानशाला जो मतिमंद के बच्चे हैं उनके लिए हमने भोजन की व्यवस्था रखी है और ग्यारह तारीख को प्रेम प्रकाश आश्रम में ब्रह्म भोज का नियोजन रखा है। शाम को बड़े धूमधाम से गुरु महाराज का जन्मोत्सव मनाया जाएगा और छप्पन भोग का नियोजन किया हुआ है। और आप आप सभी को सादर आमंत्रण है. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.